नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज सात ऑगस्ट बुधवार संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटविषयी आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आज आपण सकाळी सहा वाजता सांगितल्याप्रमाणे उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास टक्के एवढी झाली होती. उजनी धरणामध्ये एकशे वीस पॉईंट एकाहत्तर टी एम सी एवढा मृत पाणीसाठा झाला होता. तर सकाळी सहा वाजता उजनी धरणामध्ये सत्तावन्न पॉईंट शून्य पाच टी एम सी एवढा उपयुक्त पाणीसाठा झाला होता. आत्ताच सहा वाजता हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये वीस हजार आठशे एकोणपन्नास क्युसेक एवढी आवक होत आहे. तर उजनी धरणातील मृत पाणीसाठाही एकशे वीस पॉईंट पस्तीस टी एम सी एवढे झालेला आहे. उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा छप्पन पॉईंट एकोणसत्तर टी एम सी एवढा झालेला असून आज संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे पाच पॉईंट एक्क्याऐंशी टक्के एवढी झालेली आहे. महत्त्वाची सांगायची बाब म्हणजे आज दुपारी दोन वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाण्याच्या होणाऱ्या विसर्गामध्ये घट करण्यात आली असून दुपारी दोन वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीमध्ये चाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. संध्याकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये दोनशे दहा क्युसेकचा विसर्ग होत आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये शंभर क्युसेकचा विसर्ग होत आहे. बोगद्यामध्ये नऊशे क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कालव्यामधून सतराशे क्युसेकचा विसर्ग होत आहे. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकचा पाण्याचा विसर्ग होत असून पंढरपूर व आसपासच्या परिसराला दोन दिवसापूर्वी जो काय पुराच्या पाण्याने तडाखा दिला होता त्या पुराच्या पाण्यामध्ये घट होत असून हळूहळू पाण्याची पातळी ही ओसरत चाललेली आहे. दर्शको, पाठीमागील दोन दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात तसेच उजनी धरणाच्या परिसरात ही पावसाने विश्रांती दिली असून दौंड येथून येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये सातत्याने घट होत आहे. त्यामुळे लवकरच उजनी धरणामधूनही सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये घट होणार असून पुराची तीव्रता ही काही अंशी कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दर्शको, आपण नेहमीच उजनी धरणाच्या या अपडेट वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.